Kankavali Achara हा जो महामार्ग आहे हा राज्य महामार्ग आहे आणि हाच महामार्ग गेली पाच ते सहा दिवस वाहतुकीसाठी बंद आहे. या रस्त्याला पर्यायी रस्ता म्हणून एक कुंभारवाडीतून रस्ता पाच किलोमीटर वळसा मारून काढलेला आहे, पण सध्या आपण पाहतो की ह्या ब्रिजचं काम अर्धवट आहे आणि जो पर्यायी रस्ता होता नदीमध्ये तो सुरू केलेला होता तो पाऊस अचानक आल्यामुळे तो रस्ता देखील वाहून गेला आणि मान्सूनचा पाऊस आता सुरू झालेला आहे. एकंदरीत आपण जर सद्यस्थिती पाहिलं तर इथले जे स्थानिक रहिवासी असेल, प्रवासी असतील त्यांना हा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे काम सुरू आहे. त्यांची अधिकाऱ्यांची जी माहिती जाणून घेतली असता अधिकाऱ्यांनी म्हटलं की यंदा पाऊस लवकर झाला आणि त्यामुळे पावसाचे अंदाज न आल्यामुळे हे काम पूर्ण होणार होतं. जर आठ दिवस मिळाले असते तर काम पूर्ण होणार होतं. त्यामुळे हा रस्ता आपल्याकडून काम सुरू आहे एकंदरीत. आणि जर समजा जर समजा आणि काही थोडे दिवस मिळतील, पावसाने जर उसंती घेतली तर आपण हा पूर बांधून पूर्ण करू. पण स्थानिक रहिवासी असतील किंवा नागरिक असतील त्रस्त आहेत, कारण याच त्याच्या पलीकडे एक मोठं हायस्कूल आहे आणि ते जे स्कूल आहे त्या स्कूलला जाण्यासाठी येथील जे लहान मुलं असतात किंवा इथे स्थानिक पालक असतात त्यांना मोठा वळसा मारून जावं लागणार आहे. चार ते पाच किलोमीटर वळसा मारून जावं लागणार आहे. तसंच येथे जे ठेकेदार आहेत त्यांना जर त्यांच्याकडून जी माहिती घेतली असं त्यांनी म्हटलं की यंदा जो जून महिन्यातला पाऊस मे महिन्यात आल्यामुळे हा रस्ता आपण म्हणजे हा जो ब्रिज आहे तो पूर्ण व्हायचा थांबलेला आहे आणि बऱ्यापैकी हा पूर्ण झालेला आहे, पण थोडेसे जे दोन्ही बाजूचे जे भराव आहे तो टाकून आपण पूर्ण करणार आहोत. जर पावसाने उसंती घेतली तर आपण पूर्ण करा असं देखील येथील ठेकेदारांचं म्हणणं आहे. पण या रस्ता जो हा ब्रिज काम अपूर्ण असल्यामुळे किंवा हा रस्ता पूर्ण न झाल्यामुळे स्थानिक नागरिक आहेत, प्रवासी आहेत यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. कारण मुख्य रस्ता आहे, राज्य महामार्ग आहे आणि achara रस्ता आहे आणि यातून मोठी अवजड वाहतूकही होते. मोठे कार चालक आहेत, पर्यटन जिल्हा असल्यामुळे आचऱ्याला जाणारे पर्यटक देखील येथून येत असतात. त्यामुळे कुठे ना कुठेतरी हा रस्ता लवकरात लवकर सुरू व्हावा किंवा ब्रिजचे काम पूर्ण व्हावे अशी सगळ्यांची इच्छा आहे. पण पावसाने उसंती घेतली तरच हा होऊ शकतो असंच एकंदरीत दिसत आहे. कारण चार किलोमीटर लांब वळसा मारून येथील स्थानिक नागरिकांना जावं लागत आहे असंच एक आता आपल्याला इथून दिसत आहे. कॅमेरामन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari News, Sindhudurg.